common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
संपूर्ण महाराष्ट्रात भटक्यांची पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी येथील एकमुखी दत्त श्रीपाद वल्लभ देवस्थानमध्ये दत्तात्रय जन्मोत्सव आणि गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर हा महायज्ञ सोहळा संपन्न झाला. एकमुखी दत्त देवस्थानचे अध्यक्ष गुरुवर्य पोपट महाराज आणि त्यांच्या राज्यभरातून आलेल्या भक्तगणांनी या सोहळ्यास हजेरी लावली होती. मढी येथे प्रसिद्ध असलेल्या एकमुखी दत्त मंदिरात दत्त जन्मोत्सवाचे औचित्य साधून या महायज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या महायज्ञ सोहळ्यामध्ये होम हवन, मंत्रोच्चार, महाआरती करण्यात आली आणि संपूर्ण राज्यभरातून आलेल्या भक्तगणांसाठी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. राज्यभरातून आलेल्या भक्तगणांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुवर्य पोपट महाराजांचे दर्शन घेऊन आशीर्वादही घेतले. महाराष्ट्रातून आलेल्या अनेक शिष्यगण, भाविक भक्तांनी या मंदिरात मोठी गर्दी करीत महाराजांच्या हस्ते नवसाचे नारळ घेतले. या सोहळ्यासाठी डॉक्टर जगन्नाथ मरकड, शिवाजी जाधव, अभिजित शिंदे, गणेश गळगे, संदीप पवार, शैलेश गायकवाड, महेश शिरसाट, योगेश तिवारी, अजय चितळकर, दीपक थोरात, कुंडलिक ठोबळे, सचिन जाधव, नागेश पंचाळ, ऋषिकेश गुंजाळ, सुजित वदक, वैभव कानडे, महेश बोरसे यांनी विशेष परिश्रम घेतले. राज्यभरातून आलेल्या भक्तगणांच्या वाहनांच्या रस्त्यावर दुतर्फा रांगा लागल्या होत्या. कासार पिंपळगाव येथील ग्रामस्थांनीही दत्त जन्मोत्सवाचे औचित्य साधून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले होते. दत्त मंदिरात दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी भानुदास शिंदे यांच्या परिवारांनी ग्रामस्थांच्या मदतीने विशेष सहकार्य केले. महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता झाली. कॉमन न्यूज मराठीसाठी सुनील नजन, chief bureau, special crime reporter, Ahilyanagar.